ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संगमनेर तालुक्यातील खांडगाव परिसरामध्ये एका छाप्यामध्ये अंमली पदार्थ असलेला गांजा जप्त करण्यात आला आणि गांजाची विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई संगमनेर पोलिसांनी अकरा मे रोजी संध्याकाळी सातच्या दरम्यान केली आहे. सोमवारी दुपारी त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. संगमनेर तालुक्यातील खांडगाव गावाच्या शिवारामध्ये आरगडे वस्तीच्या पुढे असणाऱ्या डोंगराच्या बाजूस एक काटवण परिसरामध्ये मोहन ज्ञानेश्वर आरगडे हा अवैधरित्या गांजाची विक्री करत असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना समजली होती. माहिती समजताच पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक सुरेश टकले तसेच पोलीस कॉन्स्टेबल हरिश्चंद्र बांडे, विशाल करपे तसेच आत्माराम पवार, रोहिदास शिरसाट, अजित कुरे आणि संतोष बाचकर या पोलीस पथकानं वरील ठिकाणी छापा टाकला. या छाप्यामध्ये मोहन आरगडे यांच्याकडनं आठशे पन्नास ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. जप्त केलेल्या गांजाची किंमत सात हजार सहाशे पन्नास रुपये एवढी आहे आणि तो प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवण्यात आला होता. या प्रकरणी संगमनेर पोलीस कॉन्स्टेबल अजित कुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी मोहन आरगडे विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विश्वास भानसी हे करत आहेत. शावी शेख, c 24 तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.